धुळे शहरातील देवपूर येथील श्री एकवीरा देवी मंदिराजवळील अमरधाम स्मशानभूमीची दुरवस्था झाली असून ओटे उद्ध्वस्त, लोखंडी जाळ्या निखळल्या आहेत. परिसरात घाणीचे साम्राज्य असून कुत्र्यांचा उच्छाद आहे. या ठिकाणी अंत्यसंस्कार करताना नातेवाईकांना अपार अडचणींना सामोरे जावे लागते. या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा गट यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले. उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी यांनी भाजपवर घणाघात करत म्हटले की, भाजप हिंदू हिंदू करतो, पण ना जगू देतो ना मरू देतो. हिंदू धर्मातील अंत्यसंस्कारासारख्या महत्त्वाच्या क्षणातही सुविधा नाहीत. महापालिका प्रशासनाचे कर्मचारी नावापुरते असून भ्रष्ट कारभारामुळे ही अवस्था झाली आहे, असा आरोपही त्यांनी केला. पावसाळ्याच्या आधी अमरधामची दुरुस्ती न झाल्यास श्री एकवीरा देवी मंदिर ते महापालिका गेटपर्यंत प्रशासनाची अंत्ययात्रा काढण्याचा इशारा देण्यात आला. या आंदोलनात संदीप चौधरी, दिनेश पाटील, शुभम मतकर, शिवाजी शिरसाळे, विष्णू जावडेकर, गोरख पाटील, सुनील चौधरी, सुभाष मराठे, वैभव पाटील, शुभम मतकर, मोहन मोरे, ज्ञानेश्वर फुलपगारे, मुन्ना पठाण आदी सहभागी झाले होते.
आणि धुळेकर नागरिकांनो, ही आहे देवपूरमधील स्मशानभूमी. पण या स्मशानभूमीची धुळे महापालिकेने इतकी इतकी अत्यंत दुरवस्था केली आहे की महापालिकेची स्मशानभूमी आहे का ग्रामपंचायतची स्मशानभूमी, इतकी प्रचंड दुरवस्था या महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी करून ठेवलेली. अतिशय दुर्दैवाने सांगावं वाटतं की गल्लीपासून दिल्लीपर्यंत जो सत-, पक्ष सत्तेत आहे, दिवस रात्र हिंदुत्व हिंदुत्व करत राहतात. अरे तुम्ही हिंदूंना सुखाने जगू तर देत नाही, पण हिंदूंना सुखाने मरू सुद्धा देत नाही. प्रेताला जायला जागा नाहीये, लोखंडी खांब सर्व वितळले गेले. त्या लोखंडी खांबच्या व्यतिरिक्त खाली लोखंडी पिंजरा लावून प्रेतांची विल्हेवाट लावली जाता. हिंदू धर्मात सर्वात मोठा संस्कार म्हणजे अंतिम संस्कार आहे, पण ते अंतिम संस्कार सुद्धा या भ्रष्ट मनपाच्या लाचखोर आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असणाऱ्या भाजपच्या काळात अत्यंत या स्मशानभूमीची दुरवस्था झाली. अरे महापालिका प्रशासन एवढे करोड रुपये अब्जो रुपये वसुली करते, मग या वट्याचे पैसे सुद्धा खाऊन गेले या लोक. लाजा वाटत नाही. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महापालिकेचे आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना या महापालिकेच्या अंडरमध्ये असणारी स्मशानभूमी लवकरात लवकर दुरुस्त करा. प्रेतांची अंतिम संस्कार चांगले हिंदू धर्मशास्त्र पद्धतीने झालं पाहिजे, लवकरात लवकर दुरुस्त, दुरुस्त करा. अरे लाजा वाटू द्या, ओटांचे सुद्धा पैसे खाऊन गेले. स्मशानभूमीमध्ये सुद्धा तुम्ही टक्केवारी खा-, खाऊन आहे. अरे आम्हाला पण इथं जळायचंय आणि तुम्हाला पण जळायचंय. नालायकांनो, कर्म चांगले करा ना महा-, मनपाच्या अधिकाऱ्यांनो, हरामखोरपणा काय करू राहिले तुम्ही? तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आव्हान करतो, येत्या एक महिने पावसाळ्याच्या आत ही स्मशानभूमीची दुरुस्ती करा, टक्केवारी खाऊ नका, अन्यथा महापालिका प्रशासनाची इथून महानगरपालिकेपर्यंत प्रेत यात्रा काढली जाईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तुम्हाला सांगून ठेवतोय. आवाज कोणाचा?